नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
सौ दीपाली विनोद कोराणे यांनी अपक्ष कोरोची कोल्हापूर जिल्हा परिषद उमेदवारी अर्ज भरला. कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोरोची मतदारसंघातून तारदाळ माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्या सौ दीपाली विनोद कोराणे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज अत्यंत साध्या व शिस्तबद्ध पद्धतीने दाखल केला. कोणताही वाजागाजा, फटाके, मिरवणूक अथवा शक्तीप्रदर्शन न करता त्यांनी निवडणूक प्रक्रियेला सुरुवात करून एक वेगळाच आदर्श निर्माण केला आहे. मोजकेच कार्यकर्ते व भागातील महिला व नागरिक यांच्यासमवेत तारदाळ ग्रामदैवत श्री शिरकाई देवीचे श्री गणेश मंदिर, त्याचबरोबर श्री बीरेश्वर मंदिर देवांचे दर्शन घेऊन सौ दीपाली विनोद कोराणे यांनी आपला उमेदवारी अर्ज हातकणंगले तहसीलदार कार्यालय येथे जाऊन अत्यंत साध्या व शिस्तबद्ध पद्धतीने दाखल केला. यावेळी कोरोची मतदारसंघाच्या विकासाकरिता हा निर्णय घेतला असून सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत शांत, विकासाभिमुख राजकारणावर विश्वास असल्याचे माजी तारदाळ ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी यावेळी सांगितले. दिखाव्यापेक्षा काम महत्त्वाचे असून कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा व नागरी सोयीसुविधा यावर भर देणार आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली. साधेपणातून जनतेशी नाते जोडण्याचा प्रयत्न सौ दीपाली विनोद कोराणे यांनी केल्याने कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून सकारात्मक चर्चा सुरू झाली असून आगामी निवडणुकीत त्यांची उमेदवारी लक्षवेधी ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.